मराठी वाचन कसे करावे हे आपण यामध्ये पाहणार आहोत. ज्यांना वाचन करताना अडथळा येतो, ज्यांना काही अडचण असेल अशांनी हा व्हिडिओ नक्की पहा आणि सबस्क्राईब करा. आज आपण दीर्घ वेलांटी ई म्हणजेच दला दुसरी वेलांटी दी या दीर्घ वेलांटीचं वाचन कसं करावं म्हणजेच मराठी भाषेचं वाचन कसं करावं हे आपण पाहणार आहोत. काल कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की एक काना असलेल्या शब्दांचं वाचन आपण केलं. आता आपण एक वेलांटी असलेल्या शब्दांचं वाचन करणार आहोत. चला तर मग, जला एक काना ई जाई, खला दुसरी वेलांटी खीर, तला एक काना ता ई, गला एक काना आणि डला दुसरी वेलांटी डी गाडी, मला एक काना माई, जला दुसरी वेलांटी जी आणि व जीव, अला एक काना ई आई, ठला दुसरी वेलांटी ठीक ठीक आहे, शला एक काना शा ई शाई, पला एक काना नला एक दुसरी वेलांटी नी पाणी, शला पहिली वेलांटी शी, पला काना पा ई शिपाई, पला एक काना टला दुसरी वेलांटी पाटी, अला काना आ जला दुसरी वेलांटी जी आजी, त्यानंतर भला दुसरी वेलांटी भी, तिला दुसरी वेलांटी ती भीती, कला एक काना का, ठला दुसरी वेलांटी ठी काठी, त्याच्या बाजूला व आणि हला एक दुसरी वेलांटी वही. आपण या राहिलेल्या शब्दांचं वाचन करणार आहोत. भला काना भा, जला दुसरी वेलांटी भाजी, अला काना आ र, तला दुसरी वेलांटी आ र ती, सला काना सा, डला दुसरी वेलांटी साडी, अला काना आ ळ, सला दुसरी वेलांटी शी आळशी, रला काना रा, नला दुसरी वेलांटी राणी, ग रला दुसरी वेलांटी री ब गरीब, मला काना मा, शला दुसरी वेलांटी माशी, तला काना ता, रला दुसरी वेलांटी री ख तारीख, मला काना मा, तला दुसरी वेलांटी ती माती, प रला पहिली वेलांटी री क्षा परीक्षा, मला दुसरी वेलांटी मीठ, पला काना पा, टला दुसरी वेलांटी टील पाटील, भ जला दुसरी वेलांटी जी भजी, मला काना मा उली माऊली, लला दुसरी वेलांटी, शला पहिली वेलांटी शी, टला दुसरी वेलांटी टी शिटी, शला पहिली वेलांटी शी, वला काना वा जी, जला दुसरी वेलांटी शिवाजी, अशाच प्रकारचं मराठीचं वाचन करण्यासाठी चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या आणि हा व्हिडिओ जे विद्यार्थी मराठी भाषा शिकण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांना वाचन येत नाही, वाचताना अडखळतात, अशा सर्वांनी सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर शेअर करा.